नमस्ते दर्शक हो, चला इंग्लंडचं सौंदर्य आणि वैभव बघायला. आत्तापर्यंत आपल्या या इंग्लंडच्या मालिकेमधली जवळपास 4 ते 5 चलचित्र झालेली आहेत. ही चलचित्र पाहून आपल्याला काही दर्शकांनी विचारलं की इथल्या गाड्या कशा असतात ते जरा आम्हाला सांगा, इथली वाहतूक कशी असते, मार्ग कसे असतात त्याबद्दल आम्हाला थोडंसं सांगा. आणि म्हणून आजचं हे छोटंसं चलचित्र मी बनवत आहे. इंग्लंडमधील मार्ग, महामार्ग, मार्ग, वाहतूक व्यवस्था आणि इंग्लंडमधली गाड्यांची विविधता हे सगळं आपण आजच्या ह्या चलचित्रामध्ये बघणार आहोत. तर चला गाड्यांची विविधता, महामार्ग आणि इथली वाहतूक शिस्त बघायला आरंभ करूयात. चला. आता आम्ही TVR नावाच्या एका सेल्फ ड्राईव्ह नावाच्या दुकानामध्ये आलेलो आहोत. आम्हाला कार आज भाड्याने घ्यायची आहे. इथे TVR नावाचं असं सेंटर आहे की आपल्याला वेगवेगळ्या सेगमेंटमधल्या गाड्या भाड्याने मिळतात. आपण स्वतः गाडी चालवायची. भारतामधलं लायसन्स इथे 1 वर्ष चालतं, त्यामुळे भारतातल्या लायसन्स आणि पासपोर्टवर आपण एक दिवसासाठी गाडी इथून भाड्याने घेऊ शकतो. मी गाडीत बसल्यावर तुम्हाला सांगेन की भाडं किती पडतं. हे ते TVR नावाचं दुकान आहे जिथून आम्ही गाडी भाड्याने घेतलेली आहे. आम्ही ही कियाची गाडी भाड्याने घेतलेली आहे. 70 पाऊंड आम्हाला एका दिवसासाठी म्हणजे 24 तासासाठी भाडं पडलेलं आहे. तुम्ही बघू शकता कियाची स्पोर्टेज नावाची ऑटोमॅटिक गाडी आम्ही भाड्याने घेतली. 70 पाऊंड 24 तासासाठी भाडं आहे. गाडी आपल्याला मिळताना फुल टँक करून मिळते आणि आपण जमा करताना सुद्धा फुल टँक करूनच जमा करायची असते. आणि ही गाडी घेऊन आता आम्ही आज कॉट्सवर्ल्डला आणि लंडनला जाणार आहोत. तुम्ही आता बघू शकता किया स्पोर्ट शायर गाडी आतमधून अशी दिसते. खूप छान गाडी आहे. इथे ड्रायव्हिंग मोड्स आहेत, समोर मोठी स्क्रीन आहे आणि फक्त आपल्याला गाडी चालवताना इथे वायपरचा नॉब आणि दिव्यांचा नॉब आपले हे दोन्ही डाव्या आणि उजव्या बाजूला असतात, ते इथे उलटे असतात इथल्या गाड्यांना. त्यामुळं सुरुवातीला थोडंसं आपल्याला गोंधळल्यासारखं होतं, पण आपण नंतर चालवू शकतो. चिन्मय सध्या गाडी चालवतो आहे कारण त्याला गाडी चालवण्याची इथे सवय आहे. मी पण मधून अधून चालवणार आहे. तुम्ही समोर बघू शकता आता आम्ही भाड्याची गाडीतनं फिरायला निघालेलो आहोत. इंग्लंडमध्ये गाडी चालवताना आपल्याला वाहतुकीचे नियम अगदी स्ट्रिक्टली पाळावेच लागतात. प्रत्येक ठिकाणी ॲरोज असतात, मार्किंग्ज असतात, प्रत्येक सिग्नलला स्टॉप लाईन असतात. स्पीड लिमिट तर इथले सगळे लोक फॉलो करतातच. बऱ्याचशा इथल्या छोट्या मार्गांवरती 20चं स्पीड लिमिट असतं. सायकल ट्रॅक जर कॉमन असेल गाड्यांचा आणि सायकल ट्रॅकचा तर आपल्याला सायकलवाल्याच्या मागेच चालावं लागतं. हॉर्न वाजवायचा नाही. तो जेव्हा आपल्याला स्वतःहून वाट देईल त्यावेळेला आपण त्याला ओव्हरटेक करून जाऊ शकतो. त्यांनी जर वाट नाही दिली तर आपल्याला सायकलवाल्याच्या मागे जावं लागतं आणि आपल्याला ज्या बाजूला वळायचं आहे त्या बाजूच्याच लेनमध्ये आपल्याला थांबावं लागतं. अतिशय शिस्तबद्ध वाहतूक इथे आहे आणि त्याचप्रमाणे आपल्याला ही गाडी चालवायला लागते. मार्गावरती ठिकठिकाणी असे स्पीड कॅमेरा लावलेले असतात. प्रत्येक गाडीमध्ये इथे समोर डॅशबोर्डवरती आपल्याला रस्त्याचं किंवा मार्गाचं स्पीड लिमिट दिसत असतं. जरी आपण मॅप लावलेला नसला तरी या मार्गाचं स्पीड लिमिट तिथे दाखवलं जातं डॅशबोर्डवरती. आणि इथे वाईज नावाचा ॲप वापरलं जातं मॅपसाठी. या वाईज नावाच्या ॲपमध्ये गाडीचा आपला करंट स्पीड पण दाखवतं. जर आपण स्पीड एक्सीड केला तर ते लाल रंगामध्ये बदलतं. आणि मार्गावरती जर स्पीड कॅमेरा असेल तर स्पीड कॅमेरासुद्धा आपल्याला ॲडव्हान्समध्ये हा वाईज नावाचा मॅप दाखवतो. आता आम्ही इंग्लंडमधल्या खेडेगावातल्या मार्गांनी चाललेलो आहोत. आम्ही एक खेडेगावच बघायला चाललोय, ते पण प्राचीन खेडेगाव बघायला चाललोय. त्यामुळे सगळे जे आजचे आमचे मार्ग आहेत ते जवळपास अशा खेडेगावातले आहेत. आणि तरीसुद्धा सगळी शिस्त, सगळ्या पाट्या, सुंदर रस्ते, सगळं काही इथं आपल्याला बघायला मिळतं. आणि सगळीकडे हिरवाई तर आहेच आहे. मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं स्पीड कॅमेरा वेज दाखवतो. इथे तुम्ही बघू शकता, आता आम्हाला पुढच्या चौकातला स्पीड कॅमेरा दाखवत आहे. एक सुंदर महामार्ग आम्हाला लागला. तुम्हाला हा शॉट दाखवावा असा वाटला म्हणून मी हा शॉट घेत आहे. तुम्ही पण आनंद घेऊ शकता. अगदी आपण ढगामध्ये चाललेलो आहोत असं वाटतं आहे. सरळ सोट महामार्ग आहे, 70 मैलचं लिमिट आहे, पण आपण छान एन्जॉय करत या रस्त्यानी म्हणजेच मार्गाने जाऊ शकतो. इंग्लंडमध्ये अगदी खेडेगावातील जरी मार्ग असतील तरी त्या मार्गांवरती पांढऱ्या पट्ट्या, डाव्या बाजूची पांढरी पट्टी, मधले डिव्हायडरच्या दोन पांढऱ्या अखंड पट्ट्या आणि सर्व मार्किंग्ज, स्पीड लिमिटचे बोर्ड म्हणजे वेगमर्यादेचे फलक, हे सगळं व्यवस्थित असतं. त्यामुळे ॲडासच्या गाड्या इथे खूप चांगल्या पद्धतीने चालवता येतात आणि आनंद मिळतो. इंग्लंडमध्ये गुगल मॅप्सपेक्षा वेज नावाच्या कंपनीचे मॅप्स जास्त लोक वापरतात, कारण या वेजमध्ये अधिक जास्त फीचर्स उपलब्ध आहेत. जशी आपल्या भारतीय मॅपल्समध्ये आहेत तशी त्यांच्या वेजमध्ये फीचर्स उपलब्ध आहेत. इंग्लंडमध्ये आम्हाला अशी एक पद्धत बघायला मिळाली की प्रत्येक गाव किंवा शहराच्या बाहेर असे पार्किंग सेंटर्स बनवलेले असतात. बरेचसे त्या शहरामध्ये किंवा गावामध्ये येणारे लोक त्या गावाबाहेरच्या पार्किंगमध्ये आपल्या गाड्या लावतात आणि तिथून पब्लिक बसने किंवा टॅक्सीने गावामध्ये जातात. म्हणजे सिटीमध्ये ट्रॅफिक जास्त होऊ नये म्हणून अशा पार्किंग व्यवस्था गावाच्या बाहेर केलेल्या आपल्याला बऱ्याच ठिकाणी बघायला मिळतात किंवा बऱ्याच शहरांच्या बाहेर अशा पार्किंगच्या व्यवस्था आपल्याला बघायला मिळतात. तुम्ही इथल्या गाड्यांची व्हरायटी जर बघितली तर मी मागच्या चलचित्रामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की भारतातल्या बऱ्याच गाड्या इथे पण आपल्याला दिसतात, म्हणजे त्या कंपन्यांच्या गाड्या दिसतात. पण आश्चर्याची गोष्ट आम्हाला इथे एक बघायला मिळाली की इथे फक्त पेट्रोल, डिझेल आणि हायब्रिड किंवा EV अशाच गाड्या आहेत. गॅसवरची एकही गाडी आम्हाला इथे बघायला मिळाली नाही. आता आम्ही कार वॉशिंग सेंटरमध्ये आलेलो आहोत. आम्ही गाडीतच बसलो आहोत. आम्ही आल्या आल्या या माणसानी गाडी धुवायला गाडीवर फोम मारायला सुरुवात केली. आता फोम मारलाय, आता साधं पाणी मारेल आणि पुढे गेल्यानंतर आतून गाडी क्लीन होईल. तुम्हाला मी बाहेरनं पण दाखवेन, आरंभ कसा झाला ते मी तुम्हाला दाखवलं.
आता हा उजव्या बाजूला जो ट्रॅक दिसतो, ह्याच्यामध्ये गाडीचं उजव्या बाजूचं चाक घालायचं असतं आणि गाडी न्यूट्रल करून इथे उभी करायची. तो ट्रॅक गाडी पुढे घेऊन जाणार आहे. आणि तुम्ही आतमध्ये बघू शकता, गाडी धुण्यासाठी मोठ्या आकाराचे स्पंज सारखं काहीतरी लावलेलं आहे. आता हा बाहेर मॅन्युअली क्लीन करतोय थोडी आणि आतमध्ये गेल्यानंतर ऑटोमॅटिक सगळं काही होणार आहे. आता गाडीचा सॉफ्ट वॉश चालू आहे. साईडला बघा कसा ब्रश आहे, हा गाडीला खालून साफ करतो. कंडिशनिंग मसाज लिहिलेलं आहे गाडीला. इथे कंडिशनिंग मसाज होतो. काचेवरती बघा हे असं कंडिशनिंग मसाज क्लीनर, म्हणजे गाडीला वेगवेगळ्या ट्रीटमेंट्स केल्या जातात इथे. आता गाडी पाणी आणि फोम मारून ब्रश मारून झालेली आहे. इथे गाडीवरती दोन्ही बाजूनी जोरात वारा सोडण्यात येणार प्रेशरनी पाणी साफ करण्यासाठी, आणि वाऱ्यानी गाडी साफ होणार, म्हणजे पाणी सगळं निघून जाणार. आता बघा वारा यायला लागलाय, काचेवरचं पाणी वर जायला लागलंय. तुम्ही बघू शकता हे वाऱ्यामुळे हे सगळे वारा सोडणारे झोत आहेत आणि या वाऱ्याच्या झोतानी गाडीवरचं पाणी साफ होतं. वाऱ्याचा ध्वनी येत असेल तुम्हाला, गाडी पुढे मागे होते आहे, आपोआप होते आहे, हे सगळं ऑटोमॅटिक चालू आहे. आम्ही फक्त गाडीमध्ये बसलेलो आहोत आणि दोन्ही बाजूला तसे हे आहेत. त्या डक्टमधनं गाडी आपली ऑटो वॉश होऊन बाहेर आली. तिथून पुढे इथे आल्यानंतर मॅन्युअली गाडी पुसली जाते बाहेरून सुद्धा आणि आतून सुद्धा साफ केली जाते. आणि हे सगळं करायला 24 पाऊंड द्यावे लागतात, म्हणजे साधारण आपले 2500 ते 2600 रुपये. गाडीला साफ करण्यासाठी आणि बाहेरून पॉलिश करण्यासाठी अशा प्रकारचे विविध केमिकल स्प्रे, शॅम्पू हे सगळं वापरलं जातं. तिकडे गाडी साफ होत असताना आपल्याला इकडे ब्रेकफास्ट करण्याची पण सोय आहे. आता तुम्ही बघू शकता, सुरुवातीला त्यांनी आम्हाला 24 पाऊंड सांगितले होते, नंतर त्यांनी 30 पाऊंड केले. इंटरनली फुल क्लीन व्यवस्थित करण्यासाठी 30 पाऊंड आम्हाला तो मागतो आहे, म्हणजे आम्हाला 30 पाऊंडमध्ये गाडी साफ करून मिळते आहे. गाडीच्या सीटवर सुद्धा त्यांनी खूप फोम मारलेला आहे, सीट सुद्धा फोम मारून क्लीन करतात. वेगवेगळ्या प्रकारचे स्प्रे मारून आणि काय काय मारतायत माहीत नाही, पण बरंच काही मारतायत आणि गाडीची सीट सुद्धा खूप इंटरनली सुद्धा क्लीन होतात. तर अशा प्रकारे 30 पाऊंडमध्ये आमची गाडी आतून बाहेरून उत्कृष्ट पद्धतीने साफ झालेली आहे, स्वच्छ झालेली आहे. आणि आता आम्ही आतमध्ये बसून गाडी घेऊन चाललेलो आहोत. तुम्हाला एक वेगळा विषय, इथलं जीवन सगळे, इथल्या जीवनाची सर्व अंग बघायला मिळावीत म्हणून हा छोटा चलचित्र मी बनवला. आत्ता जी तुम्ही गाडी साफ होताना बघितली ती ही मर्सिडीज बेंझची गाडी आहे आणि अशा मर्सिडीज बेंझ आपल्या भारतीय लोकांकडे सुद्धा तिथे असतात. आम्ही ज्या नातेवाईकांकडे राहिलो होतो त्यांच्याकडे सुद्धा मर्सिडीज होती. इंग्लंडमधले पेट्रोल पंप सुद्धा सेल्फ सर्व्हिस असतात. इथे वर्कर नसतात किंवा पेट्रोल डिझेल भरायला माणसं नसतात. आपलं आपणच पेट्रोल भरायचं, आपलं आपणच पैसे पे करायचे आणि आपण निघून जायचं.
पेट्रोल भरायला माणसांची सुविधा इंग्लंडमध्ये नाही. आपण स्वतःच्या हाताने पाहिजे तेवढं पेट्रोल इथं भरायचं. वरती काउंटर नंबर लिहिलेला असतो किंवा या पंपाचा नंबर लिहिलेला असतो. हा नंबर तिथे आतमध्ये जाऊन सांगायचा आणि आतमध्ये जाऊन पेमेंट करायचं असतं. आता मी हे पेट्रोल भरायचे नॉब तुम्हाला दाखवतो. E5 म्हणजे स्पीड पेट्रोल, E10 म्हणजे साधं पेट्रोल. इथल्या सर्व महामार्गावरच्या पेट्रोल पंपावर अशी सोय असते, digital tyre inflator and screen wash. खाली हवा भरायला आणि समोरची काच धुवायला सोयी केलेल्या असतात आणि आपलं आपणच उतरून हे करायचं असतं, पैसे टाकायचे आणि सगळं काही करायचं. आता आमची गाडी पंक्चर झाली आहे म्हणून आम्ही इथे थांबलो होतो. खरं तर इथे पंक्चर काढण्यासाठी एक कॅन मिळतो 12 पाऊंडला. तो कॅन चाकाच्या वॉलला लावून त्याच्यातनं लिक्विड आतमध्ये सोडलं की पंक्चर आपोआप थांबतं, म्हणजे हवा जाणं आपोआप थांबतं. आमची गाडी पंक्चर झाली म्हणून आम्ही पेट्रोल पंपावर थांबलो होतो. तिथे आम्हाला हमर बघायला मिळाली. बॅकफायर मीडिया नावाचा एक यूट्यूब चॅनल आहे इथला, त्याची ही गाडी आहे हमर. त्याला मागे एक ट्रॉली जोडली आणि ट्रॉलीवरती एक गाडी ठेवलेली आहे. असा इथला यूट्यूबर आम्हाला इथे बघायला मिळाला. आता मी तुम्हाला पेट्रोल पंपाचं भव्य दिव्य पटांगण दाखवत आहे किंवा ह्याचा एरिया दाखवत आहे. हे संपूर्ण पार्किंग आहे. पेट्रोल पंप तिकडं पलीकडं आहे समोर. भरपूर हॉटेल्स आहेत इथे, पार्किंग भलं मोठं आहे. मॅकडोनाल्ड्स वगैरे सारखी हॉटेल आहेत. आणि विशेष आश्चर्याची गोष्ट म्हणजे इथे चायवाला नावाचं दुकान आहे. तुम्ही समोर पाठी बघू शकता, चायवाला. इथे आपला भारतीय चहा मिळतो. आम्ही गाडीच्या चाकामध्ये पंक्चर टेम्पररी काढण्यासाठी जे लिक्विड सोडलं होतं ते पण त्यातून बाहेर आलेलं आहे. तुम्ही चाकाच्या शेजारी बघू शकता, हे लिक्विड बाहेर आलेलं आहे. आम्हाला खात्री नाही, आम्हाला बोल्टनपर्यंत लांब जायचं आहे म्हणून आम्ही पंक्चर काढणारी गाडी बोलवली, मोबिलिटी व्हॅन बोलवली. ती आता येणार आहे. 100 पाऊंड आमचे पंक्चर काढण्यासाठी घेणार आहेत. 100 पाऊंड गुणिले 114, तुम्ही हिशोब करू शकता, त्याला काय उपाय नाही. हे इंग्लंडमधले दर आहेत. आता आम्ही त्या मोबिलिटी व्हॅनची वाट बघतोय. ते आले की पंक्चर काढणार आणि मग आम्ही इथून पुढे बोल्टनच्या दिशेने जायला निघणार. इथे आम्ही पेट्रोल पंपावरती थांबलोय तर अशा भारी भारी गाड्या आम्हाला बघायला मिळतात. ही मॅकलेरेन गाडी इथे आम्हाला बघायला मिळाली. 2 सीटर बुट्टी गाडी आणि रेसर कार आहे. इथे विकेंड्सला कॅम्पर व्हॅनमध्ये बसून फिरायला जाणारी लोकं पण खूप असतात. ही तुम्हाला आत्ता पटलावरती दिसते आहे, इथली कॅम्पर व्हॅन आहे. पुढच्या कारलाही कॅम्पर व्हॅन अटॅच केलेली आहे. याच्यामध्ये बाथरूम, किचन सगळं काही असतं. आणि इथे अनेक कार आम्हाला अशा दिसत आहेत की ज्या कारच्या वरती सायकली लावलेल्या आहेत, बोटी लावलेल्या आहेत छोट्या छोट्या, त्या घेऊन लोक फिरायला जातात आणि एन्जॉय करतात विकेंड आणि मग परत आपल्या घरी जातात. आम्हाला इंग्लंडमध्ये जे जे बघायला मिळतंय ते आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. आता ही समोरची कार बघा तुम्ही. कारच्या वरती दोन छोट्या बोटी लावलेल्या आहेत आणि वरती दोन सायकली सुद्धा लावलेल्या आहेत. विकेंड्स एन्जॉय करायला इथले लोक असे ॲक्टिव्हिटीज करत असतात.
आता विचार करा, 2 तासाहून अधिक कालावधी जवळपास झालेला आहे. आम्ही वाट पाहतोय पंक्चर काढणारी गाडी येण्याची, अजून काही गाडी आलेली नाहीये. आता तुम्ही तुलना म्हणून सांगत नाही, पण हा विचार डोक्यामध्ये येतोच की भारतामध्ये आपण किती सुखी आहोत. फुटाफुटावरती आपल्याला पंक्चर काढणारी दुकानं दिसतात. इथे हायवेवरती सुद्धा पंक्चर काढणारी दुकानं नाही आहेत. आपल्याला गाडी बोलवावी लागते किंवा स्वतः काढावं लागतं. आता आम्ही स्वतः काढून प्रयत्न केला, तो सक्सेसफुल नाही झाला, म्हणून आम्ही गाडी बोलवली. 2 तास झाले, 100 पाऊंड तर द्यायचेच आहेत आणि 2 तासापेक्षा जास्त कालावधी झाला आहे, अजून ते आलेच नाही आहेत. दीर्घकाळ प्रतीक्षा केल्यानंतर ही मोबिलिटी व्हॅन आलेली आहे आणि आता त्यांनी आमच्या गाडीचं चाक काढायला घेतलेलं आहे. आता बघूयात किती वेळ लागतोय. सगळे अत्याधुनिक उपकरणं त्यांच्याकडे आहेत. पटापट मशीननी बोल्ट खोलतात, आपल्यासारखं शक्ती लावून काढण्याचं काम नाही. तो माणूस गाडीमध्ये टायरचं अर्ध दुकानच घेऊन आलाय. गाडीमध्ये अनेक प्रकारचे टायर आहेत. आमच्या टायरला मोठा कट पडलेला आहे, त्यामुळे आता टायर रिपेअर होणार नाहीये, पंक्चर का होणार निघणार नाहीये. थेट आम्ही टायर बदलायचं ठरवलेलं आहे. या गाडीमध्ये आतमध्ये बऱ्याच प्रकारचे टायर सुद्धा आहेत. शिवाय गाडीमध्ये एक छोटा जनरेटर आहे. टायर बदलण्यासाठी जी मशिनरी लागते, म्हणजे प्रेस फिटवाली मशिनरी, ती सुद्धा याच गाडीत उपलब्ध आहे. हे बघा, ही गाडीमध्ये असलेला जनरेटर आणि त्याची असलेली मशिनरी. या मशीनवरतीच तो टायर काढतो आणि जी काय प्रक्रिया करायची, टायर पहिला काढणे, साफसफाई करणे, नवीन सिलंट लावणे आणि नवीन टायर लावणे, सगळं काही मशीनवरच करतो. इथे चालता चालता आम्हाला एक स्विफ्ट दिसली, म्हणून आम्ही नीट बघितलं तरी MarutiSwift नाही आहे, ही सुझुकी स्विफ्ट आहे. सेम टू सेम आपल्यासारखी स्विफ्ट आहे. सहज दिसली म्हणून तुम्हाला दाखवतोय. इथे एक आम्हाला टेस्ला दिसली. इथल्या प्रत्येक गाडीच्या मागच्या बाजूला पिवळी पाटी असते. जर ती गाडी EV असेल तर ह्या बाजूला हिरवा रंग असतो, जो तुम्हाला आत्ता UK लिहिलेलं दिसतंय, युनियन जॅक आणि हिरवा रंग दिसतोय. इलेक्ट्रिक व्हेकलला असं असतं. आणि समोरची जी पाटी असते ती पांढरी असते. टुरिस्ट व्हेकल आणि प्रायव्हेट व्हेकल किंवा इलेक्ट्रिक व्हेकलला वेगळ्या रंगाच्या पाट्या अशी इथं पद्धत नाही. पुढच्या पाट्या सगळ्या पांढऱ्या असतात आणि मागच्या पाट्या पिवळ्या असतात. आणि EVच्या पाटीवरती अशी डाव्या बाजूला हिरवा रंग असतो. इंग्लंडमधील सर्व शहरांमध्ये आणि गावांमध्ये गावातून गावाला जाणाऱ्या सगळ्या बसेस ज्या असतात त्या सगळ्या अशा पद्धतीच्या डबल डेकर बसेस असतात. अत्यंत अत्याधुनिक सुविधा आणि सोयी असलेल्या या डबल डेकर बसेस आपल्याला संपूर्ण इंग्लंडभर बघायला मिळतात. या अतिशय आधुनिक बसेस आहेत. आपल्याकडे जशा वंदे भारत आहेत तशी इथली अवंती वेस्ट कोस्ट आधुनिक रेल्वेही दिसत आहे. बुलेट ट्रेनसारखा तिचा पुढचा आणि मागचा भाग आहे. तुम्ही बघू शकता, बुलेट ट्रेनसारखी दिसणारी ट्रेन ही बहुतेक सुपरफास्ट ट्रेन असावी.
आत्ता संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत आणि तुम्ही सूर्य मावळताना समोर बघू शकता. अतिशय छान दृश्य गाडीच्या बाहेर दिसत आहे. आम्ही आता M6 क्रमांकाच्या महामार्गावरनं चाललेलो आहोत. इंग्लंडमध्ये मी गाडी चालवत आहे. वाहतुकीची शिस्त कशी आहे याचा मी अभ्यास करत आहे. चिन्मय मला गाईड करतो आहे आणि त्याप्रमाणे मी गाडी चालवत आहे. ही सगळ्यात डावीकडची जी लेन आहे ही 70 माईलची लेन आहे. या लेनमधनं नॉर्मल सगळ्या गाड्यांनी चालणं अपेक्षित असतं. आपल्याला जर फक्त ओव्हरटेक करायची असेल तर उजवीकडच्या दोन लेनमध्ये आपण जाऊ शकतो. डावीकडच्या लेनमध्ये कधीही जायचं नाही. एकदम एक्स्ट्रीम डावीकडची जी लेन आहे त्या लेनमध्ये कधीही जायचं नसतं किंवा थांबायचं सुद्धा नसतं. जर आपली गाडी बंद पडली तरच फक्त तिथे थांबायला अलाउड असतं किंवा परवानगी असते. अदरवाईज आपण ह्याच लेनमधनं गाडी चालवणं अपेक्षित आहे. आपल्याला प्रत्येक लेनच्या वरती फलक दिसतात, ते फलकां ती लेनच आपल्याला फॉलो करायची असते. फलक आला तर आम्ही तुम्हाला कदाचित दाखवू. गाडीच्या डॅशबोर्डवरती मार्गाचं स्पीड लिमिट दिसतं, इथे आता 70 दिसतं आहे. तसंच मॅपवरती सुद्धा गाडीचं स्पीड दिसतो आहे. जर आपण मार्गाचं लिमिट क्रॉस केलं तर तो हा जो गोल आहे हा गोल लाल रंगामध्ये कन्व्हर्ट होतो आणि तो ब्लिंक करायला लागतो. त्यामुळं गाडी चालवणं तसं सोपं आहे, फक्त सुरुवातीला ही माहिती करून घ्यायला आपल्याला थोडंसं अवघड जातं. आता माझी गाडी कमी स्पीडला आहे तर मागणं येणारा माणूस हॉर्न वाजवू शकतो, अदरवाईज कोणी हॉर्न सुद्धा इथले लोक वाजवत नाहीत. म्हणजे आता 70 माईलची लिमिट आहे, मी 60च्या स्पीडनी चाललेलो आहे, तर मागचा माणूस हॉर्न वाजवू शकतो किंवा बाजूच्या लेनमधनं ओव्हरटेक करू शकतो. तर मी सांगत होतो की इथे गाडी चालवणं तसं खूप सोपं आहे, कारण वाहतुकीला खूप शिस्त आहे. फक्त आपल्याला हे बेसिक सुरुवातीला नियम समजावून घ्यायला थोडासा वेळ लागतो. हे एकदा समजलं की मग गाडी चालवणं म्हणजे सुख आहे. इथे गाडी चालवण्यामध्ये सुख आहे. आणि आज आमच्याकडे जी गाडी आहे ती तर auto cruise control, cruise control with ADAS level 2 ची गाडी आहे, विथ रडार ॲडास आहे या गाडीला, लेन असिस्टन्स सगळी काही फीचर या गाडीला आहेत. त्यामुळे आम्हाला गाडी चालवण्याचा खूप आनंद मिळतो आहे. आशा करतो की आम्ही जो प्रवासाचा आणि ह्या गाडीचा आणि ह्या वाहतुकीच्या शिस्तीचा आनंद घेतो आहोत, हा आनंद तुम्हालाही मिळत असेल. आणि ही पण आशा करूयात की भारत सुद्धा किंवा भारतामधली वाहतूक सुद्धा अशा पद्धतीची कधीतरी शिस्त पाळायला लागेल. पार्किंगला पे करायला कोणीही माणूस नसतो. आपलं आपणच मशीनवरती तिकीट घ्यायचं आणि जाताना आपले आपणच पैसे द्यायचे, तिकीट स्कॅन करायचं आणि बाहेर निघायचं. अशीच पद्धत सगळ्या पार्किंगमध्ये असते. इंग्लंडमधील आम्ही पाहिलेल्या किंवा चालवलेल्या गाड्या, तिथला आमचा गाड्यांचा अनुभव, गाडीच्या संदर्भातला अनुभव, वाहतूक आणि मार्ग यांच्या संदर्भातला अनुभव आम्ही तुमच्याशी शेअर करत आहोत. अजून थोडंसंच बाकी आहे, शेवटपर्यंत बघा ही विनंती आहे. इंग्लंडमधील घरे आणि घरांसमोरचं पार्किंग कसं असतं ते एकदा तुम्हाला थोडक्यात दाखवतो. पार्किंग आणि पार्किंगची व्यवस्था नवीन घरासमोरची. आणि इथे जर समोर बघितलं तर समोर हिम्मत आणि कीर्तीचं घर आहे. या दोन त्यांच्या गाड्या आहेत.
प्रत्येक घरासमोर EV चार्जिंगसाठी हे स्टँड दिलेलं आहे. इथे EV चार्जिंगची सोय आहे. ज्यांच्या घरी EV असतील ते लोक इथे EV charging करू शकतात. जशा लंडनमध्ये आपण ओपन बसेस बघितल्या होत्या तशाच ओपन बसेस इथे मँचेस्टरमध्ये सुद्धा आहेत. मँचेस्टरमध्ये अजूनही आपल्याला मार्गावरून धावणारा ट्राम्स बघायला मिळतात. आत्ता समोर तुम्हाला जी दिसती ही ट्राम चाललेली आहे. 1, 2, 3 डबे आहेत या ट्रामला आणि अशा ट्राम्स सगळीकडे आपल्याला मँचेस्टरमधून धावताना दिसतात. माझ्या इथे समोर तुम्हाला दाखवतो, इथे एक ट्रामचा मार्ग आहे, तिथे समोर एक ट्रामचा मार्ग आहे. त्या चौकातनं आत्ता आपण एक ट्राम जाताना बघितली. अशा ट्राम अजूनही इथे आहेत. हे समोर ट्रामचं स्टेशन आहे. पादचाऱ्यांसाठी असलेली सिग्नल सिस्टीम आता पूजानी बटन दाबलेलं आहे. दाब. आता पूजानी बटन दाबलेलं आहे. आम्हाला हा मार्ग क्रॉस करायचा आहे. ह्या मार्गाने आम्हाला पलीकडे जायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता आता पादचाऱ्यांसाठी लाल सिग्नल लागलेला आहे. हा हिरवा झाल्यानंतर आपण मार्ग क्रॉस करायचा असतो. आता हिरवा झाला, आता आम्ही पलीकडे जाऊ शकतो. इंग्लंडमधल्या महामार्गांवरच्या फलकांचा नमुना तुम्हाला दाखवायचा राहिला होता, तो आता मी तुम्हाला दाखवत आहे. हे जे M60, हे जे A673, हे जे नंबर आहेत हे महामार्गांचे किंवा मार्गांचे नंबर आहेत. M म्हणजे मोटरवे, म्हणजे आपल्याकडे जसे एक्सप्रेस हायवे असतात त्याला तशा मार्गांना इथे M number असतात. त्याच्यापेक्षा छोटे जे असतात ते A number असतात. अशा पद्धतीने इथे मार्गांना नामकरण असतं आणि मार्गांचे फलक असे असतात. इंग्लंडमधील सर्व शहरांमध्ये आपल्याला अशा सायकली भाड्याने मिळतात. या ॲपवरनं बुक करता येतात आणि अशा सायकली सगळीकडे मिळतात आपल्याला. आपल्याकडं उबरवरती जशा टॅक्सी किंवा रिक्षा मिळतात तशाच इथे इंग्लंडमध्ये उबरवरती सायकलसुद्धा भाड्याने मिळतात. तुम्ही ही सायकल बघू शकता, ऑन टाईम उबर असं लिहिलेलं आहे या सायकलवर. तुम्ही इथे बघू शकता उबरचं असं ॲप असतं आणि ॲपमध्ये अशा सायकली आपल्याला दिसत असतात. जी सायकल आपण आपल्यासमोर आहे त्या सायकलच्या हँडलला समोर एक स्क्रीन असते. त्या स्क्रीनला आपला आयफोन टच केला की सायकल अनलॉक होते आणि मग आपण सायकल वापरू शकतो. ही उबर सायकल सेवा इथे इंग्लंडमध्ये सगळीकडे उपलब्ध आहे आणि सगळे लोक म्हणजे बरेचसे लोक ही सायकल सेवा वापरताना दिसतात. तर दर्शक हो, ही होती आजची प्रस्तुती, ज्याच्यामध्ये आम्ही इथे पाहिलेल्या गाड्या, गाड्यांच्या संदर्भातले आमचे अनुभव, इथल्या वाहतुकीचे अनुभव, मार्गांचे अनुभव, गाड्यांची विविधता, ट्राम्स, सायकल्स, सगळी विविधता आम्ही आज तुम्हाला ह्या चलचित्रामध्ये दाखवली. तर पुढच्या चलचित्रात, सातव्या चलचित्रामध्ये भेटण्याआधी आपण नेहमीची विनंती असते ती तुम्हाला करूयातच. आमच्या प्रत्येक चलचित्राला कृपया लाईक करत जा. एक छोटीशी टिप्पणी प्रत्येक चलचित्राला आवर्जून करत जा. जर तुम्ही आमची ही चलचित्र एटोप्लेवरती बघत असाल तर आमच्या एटोप्लेवरच्या सेम नावाच्या वाहिनीला फॉलो करा आणि जर तुम्ही यूट्यूबवर बघत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. ही हृदयपूर्वक प्रार्थना आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या सातव्या चलचित्रामध्ये. तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.